नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, बरं आहे का तुमचं? माझं बी डोकं हिन दुखायला लागले बघा. गाडी पंक्चर झाली म्हणून नवरा गेलाय आता भावाला घेऊन. जाऊ द्या. तर भाव भाव एक ते आता काय करायचं नाही, आधीच मलाच म्हणते ती माणसं तुडती. जावा नेतोय भाव घेऊन जावा, मला काय घेणं देणं आहे. आईची दिवाळी बघा. बघा ह्यात हाय ती आपली घेऊन बसली होती. काय खाऊ बी वाटेना, काय कळना, म्हणून म्हणलं नुसती बसली घेऊन. ह्यात चिवडा आहे तिला बांधून मेवा चिवडा. लाडू काय पोरांनी खात आणलेलं आहे. काठी शेव, शंकरपाळ्या, नुसते मैद्याचे केले त्या शंकरपाळ्या आहे ना. तुमची संपली का दिवाळी सांगा. गऱ्याचं लाडू, शेवचं लाडू लय देतात. मी बस बाया, आणि दिवाळीला खाऊ वाटत नाही, काय करायचं, आजारी पडतंय माणूस. आजारी असल्यावर खा वाटतंय का काय का काय, वैतागून जातोय जीव. काठी शेव त्याला तर सुरली बघायला एका एक गेले या त्याला तर सुरलं असेल तर एकटे करायला ते बी कोण करू लागाय हाय का काय का काय, एकटीनं करायचं म्हणले की होऊन जाते. आई बी आजारी होती वाटते, गेली बघा. एक दिवस राहिली आपलं कसं तरी ना आली. काय करायचं, जाते बाया म्हणली मी. तुमची झाली का दिवाळी हे सांगा. कोणी कोणी लसूण लावला राहणार नाही, अजून लावायचं आहे. दिराण घेतलंय काल पेरून. आता कसं कसं करताय नवरा आता का माहिती. मी बी गप आहे आता, आधीच गप बसायचं, आता काय कोणाला बोलायचं नाही, त्यामुळे शांत आहे मी बी. आपण गप बसायचं, आता शांत राहायचं. चपात्या केलं बघा आणि ताट ठेवले. आता म्हणलं जरा बसायचं आणि परत उठायचं. जनावर आता घेऊन जावं लागतील मलाच, जनावर न्यायची, काय करायचं. आमच्या इथं शेवचं लाडू जाऊ तुम्हाला. हो का, हे आमच्या आईनं लाडू बांधलेलं शेवचं.
हिचं पांढरं का बरं दिसतंय सांगू का? थोडीशी पाक ज्यादा झालेला दिसतोय बघा, थोडासा पाक. पण गुळमाट लाडू आहे पण माझ्यापेक्षा छान केले ते बघा तिनं. मग तिचं लाडू मला लय आवडतं. आमच्याकडे कशी शेव आम्ही कडक पाडतो, हे पाडते ती कडक, पण एवढी कडक नसते. हाताने शेव चुरली आहे काय, हे काय मिक्सरमध्ये घातली नाही ना, काय नाही काय नाही, हे हाताने चुरलेली शेव आहे. चांगले लाडू केले ते. मला पहिल्यापासून आमच्या आईचा दिवाळी आवडायची, मला कुणाची दिवाळीच खाऊ वाटायची नाही. मग आई म्हणते आता खाय ना दिवाळी. अगं आई मला आता दिवाळी करून आजारी पडले म्हणलं कशात खाते मी. आईचं तुम्हाला खोटं सांगत नाही, अजून सकट दिवाळी खाल्ली नाही. काही पहिल्यांदा लाडू फोडलाय. चांगले बघ लाडू चांगले केले, चांगली दिवाळी केली चांगली. पोरच खात्यात, पोरच ठेवते ती पिशवी. ह्यांनी बी काय बघितली नाही दिवाळी, काहीच नाही, खाल्लं बी नाही काय. त्यामुळं काय आम्ही दिवाळीला एवढं ध्यानात दिलं नाही. जाऊ दे म्हणून मग टेन्शन कोणाचं घ्यायचं नाही, कोणाला टेन्शन द्यायचं बी नाही. आणि मलाच खवाळती, तू शांत राहा, तू भांडणं करू नको. अगं बाई कशाला भांडणं करते मी, म्हणून गप्प आहे मी बी आता. लय म्हणजे लय डोकं हिंद दुखतंय बघा, जड जड झाले. शांत बसली. जनावरं घेऊन जायचं आहे तर ही म्हणलं आता बसावं जरा जेवावं, अजून जेवण सकट केलं नाही मी, तर जेवायचं आणि जायचं. जनावरं घेऊन परत 6लाच येते बघा, लवकर येत बी नाही. काय करायचं, अवघड आहे. लवकर यावं चालत नाही, जनावर फुगत नाही ते. तुम्हाला काय सांगायचं आहे आज आमची कथा. एका सकट मशीन दूध दिलं नाही आज, एका सकट कळलं, एका सकट मशीन दूध दिलं नाही. एक तर आटली दोन होत्या, दोघीनं तर एकीनं तर पायच दिला माझ्या पायावर व्हायला. जुडवी ही चंबलेली बघा, तसंच पाय दिलाय मी पकडीनं जरा नीट नीट नीटकं केले बघा. काय करायचं, अवघड गाणं झालं. पायच मशीन दिला आणि एकीनं बादली पाडली बघा, अवघडच गाणं केलं आज. दुसरीनं तर काय येऊनच दिलं नाही. एक तर आटले आज दूध डेरील नाही काय सकट नाही. नवरा बसला बसला ना आता भावाला घेऊन गेलाय, जाय ना गेलं तर गेलं, आपल्याला काय घेणं देणं.
दूध नाही ना फीत नाही, आज शांत बसायचं आहे. आधीच मला दुधावर लय पैसा काढते ती, लय काढते ती. आता नाही बाया, बोंबलत बसते आता. आज लेकरा बाळाला सकट दूध नाही, एवढं कोडं मोठं आहे. म्हशीला डायरेक्ट पायच घातला. थोडंसं दूध निघलं होतं बरं का एका म्हशीनं, पण डायरेक्ट पाय घातल्या मग तसलं घाण दूध कोण आधीच चिखलानं ते शेडमध्ये घाण झाली या, तसंच दिलं कुत्र्याला ओतून. मग का करायचं, डेअरीला बी नाही काहीच नाही, म्हणून आपण आता शांत आहे. केलं बघा मुगा डाळीचं कालवण, कढईत ठेवलं तिथं वर. खाऊ वाटाना करू वाटाना, मग थोडंसं केलंय, ह्यांनी बी खाणार नाही तर म्हणलं. खाल्ली अर्धी चपाती गेल्या ते आता. दूध नसल्यामुळे जरा पोरं आज हेच करते ती. वरण करावं म्हणलं तर पोरं म्हणले वरण नको, तिखट कर, आम्ही खातो. बरं म्हणलं तिखट करते मग खावा. म्हणून बघा तिखट करून ठेवले, खाते ती का नाही ते काय माहिती. भात करा म्हणत होती, मग आता भात तर काय केलं नाही अजून. बघ परत घालते शिजायला आणि जाते शिजून ठेवून जनावराकडं. परत ते आल्यावर खात्याला ना भात, भात साखर नाहीतर भात तूप काहीतरी खात्याला. नरड्यात दुखतंय म्हणल्यावर माणसानं जायचं का नाही? जावा आव जावा. रास्तार ह्या नवऱ्यानं झोप लागून दिली नाही. माझं डोकं दुखतंय, माझं पाय दुखतंय, माझं इथं गरड्यात दुखतंय. अहो झेंडूबाम लावा, झेंडूबाम लावा. नाही उठा म्हणते, उठून बसते रे नुसतं असं. त्या बँकेटात बसते ते असंच बसते. डोळं झाकून बघा, ते डोळं बी उघडत नाहीत पूर्ण. डोळं झाकायचं आणि झोपले आणि माणसाला, आणि माणसानं उठून परत डोळं हे करून झोप मोड करून मग ह्यांचं पाय चोळायचं, हात चोळायचं, मनकूट चोळायचं. हां, मी आधीच झोप आलती मला, त्यात म्हणलं चोळ, पण चोळ म्हणलं आपण आपलं आजारी असल्यावर माणूस हे करतंय काळजी, म्हणलं आपण बी केली पाहिजे. मी चोळ बघा, काय डोकं दुखत होतं पण तरी बी आपले शांतच मी, जाऊ द्या म्हणलं. म्हणून बघा हे केले. तर जेवण करायचं आणि मसरं सोडून जायचं. दोन भांडी आहे अजून, धुणं नाही आज तरी. तिकडं टेंभुर्णीला गेल्यावर ते कापड जरा पाऊस चालू असल्यामुळे कापडं धुतली होती, ती काल धुतली बघा सगळी. पाऊस चालू असल्यामुळं काय तिकडं धुतली होती एक दिवस आत्यानं, पण परत मग आईला म्हणलं आई लवकर उरक. 9ला तर तिथनं निघली होती, पण चालत यायला आणि इष्ट्या गर्दी कसली, 4 वाजल्या घरी यायला. काय करायचं, आपलं कसं तरी दिवस काढायचं आहे का नाही. तुम्ही गेलता का नाही सांगा माहेरासनी, कोण कोण कुठं कुठं गेलतं. मी तर आली जाऊन आपलं दिसाची रात्र रात्राचे दिस करून कसं तरी आपलं भावाला आंघोळ घालून येऊन भाऊबीज. परत म्हणाय कशाला भावानं आलं नाही बहीण, बहिणीला वाटायला भावाकडे गेलो नाही आपण.